दाभाडी येथील बसस्थानक परिसरात अतिक्रमण व रिकामी वाहने उभे केल्याने रहदारीस मोठा अडथळा. दाभाडी येथील बसस्थानक परिसरात अतिक्रमण व रिकामी वाहने उभे केल्याने रहदारीस मोठा अडथळा. दाभाडी वा बदनापूर तालुक्यातील दाभाडी येथील बसस्थानक परिसरात सध्याच्या स्थितीत चिखली ते पालफाटा या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. मात्र याच ठिकाणी भर रस्त्यात वाहनधारक आपली वाहने कुठेही उभी करत असल्याने रहदारीस मोठा अडथळा निर्माण होत आहे. सध्याच्या स्थितीत या रस्त्यावर दोन्ही बाजूनी मातीचे ढिगारे असल्याने येथे वाहनं उभी करण्यासाठी जागा नसतानाही त्याच्या आतील बाजूस वाहने उभी केली जाते. त्यामुळे मोठमोठ्या येणाऱ्या वाहनांना मोठी तारेवरची कसरत करावी लागते. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकातून गावात जाण्यासाठीच्या रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने येथून गावात एंट्री करण्यासाठी पहिले अतिक्रमणाशी झुंज द्यावी लागते. संबंधितांनी याकडे तात्काळ लक्ष देऊन येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकालगतची सर्व अतिक्रमणे हटवण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांमधून केली जात आहे. प्रतिनिधी रावसाहेब जयवाळ, बदनापूर.